आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं जत पोलीस ठाणे हद्दीतील भुषणकुमार साबळे टोळी हद्दपार. पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी जत पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार भुषणकुमार रमेश साबळे टोळीस सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरता हद्दपार आदेश पारित केलेला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचं समूळ उच्चाटन व्हावे, तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुरळीत व शांततेत पार पाडण्याकरिता ही हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख भुषणकुमार रमेश साबळे वयवर्ष तीस, अक्षय जगन्नाथ सावंत वयवर्ष अठ्ठावीस, पार्थ उर्फ बबलू राजेंद्र यादव वयवर्ष एकोणीस, मुरारी दादासो पारवे वयवर्ष पंचवीस, सर्व राहणार वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली या टोळीविरुद्ध सन दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या कालावधीत बेकायदेशीर जमाव जमवून घातक हत्यारानिशी खुनाचा प्रयत्न करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देऊन मारहाण व शिवीगाळ करून घातक हत्यारानं इच्छापूर्वक गंभीर दुखापत पोहोचवणे, बेकायदा विनापरवाना घातक शस्त्र बाळगणे, दुखापत हमला करण्याची पूर्वतयारी करून घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन इच्छापूर्वक दुखापत करणे असे शरीराविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या व्यक्तीला हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळं या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी जत पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार पोलीस अधीक्षक सांगली यांनी प्रस्तावाचं अवलोकन करून चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग जत यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून पाठवलेला अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून जत पोलीस ठाणे हद्दीतील टोळी प्रमुख भुषणकुमार रमेश साबळे, अक्षय जगन्नाथ सावंत, पार्थ उर्फ बबलू राजेंद्र यादव, मुरारी दादासो पारसे राहणार वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न मधील तरतुदीनुसार सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरता तडीपारी आदेश पारित केलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात टोळीनं गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईनं नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कारवाई करण्यात येणार आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.